महिला क्रिकेटमध्ये आपल्या टीमने वर्ल्ड कप जिंकला.
You know, today everyone's following women's cricket. Everyone loves it. Uh, people are coming out in large numbers.
आम्हाला एक मोटिवेशन होतं की आम्हाला पण त्यांच्यासारखं व्हायचं आहे. And thank you for supporting us. And
Uh, I think for me, my biggest pride is to have my parents here, to see that smile on their face.
Yes.
So.
खरोखर आज आम्हालाही अतिशय आमच्याकरता आनंदाचा दिवस आहे की महिला क्रिकेटमध्ये आपल्या टीमने वर्ल्ड कप जिंकला. आणि सातत्याने मी बघत होतो की दोन तीन देशांकडेच हा वर्ल्ड कप जायचा. पहिल्यांदा एक नवीन देश हा वर्ल्ड कपचा विजेता झालेला आहे. And I must say that you have made us proud.
Honourable Chief Minister Devendra sir, Ajit sir and Ashish sir and everyone here. Firstly, thank you for inviting us and felicitating us. Actually हा वर्ल्ड कप खूप चांगला होता. Of course, first ever World Cup विमेन्ससाठी आणि एक्सपिरियन्स वाईज पण I think last forty five days खूप अप्स अँड डाऊन झाले, बट तो सगळ्यात चांगली गोष्ट होती की आम- आम्ही ॲज अ टीम स्टिक केलो आणि मोर इम्पॉर्टंटली I think लिहिलं होतं की मुंबईमध्ये आम्ही पहिला वर्ल्ड कप जिंकणार.
Yes.
आणि अ, Maharashtra as as a state नेहमी खूप सपोर्ट केलं आहे. आम्हाला मला आठवतं ट्वेंटी सेवन्टीनमध्ये पण आम्ही जेव्हा अ, जिंकू शकलो नाही, बट आम्ही रनरअप आलो होतो, तर तेव्हा पण आम्हाला अ, खूप अ, चांगला फेलिसिटेशन केला होता. बट यावेळेस पण I mean तीन अ, महाराष्ट्राचे अ, खेळाडू होते आणि more importantly I think support staff, खूप सपोर्ट स्टाफ.
Yes.
आम्ही ऑलमोस्ट खूप वेळा तर मराठीमध्येच बोलतो. <laughs> आम्ही अ, चेष्टात बोल बोलत असतो की मराठी सेकंड लँग्वेज झाले, कारण एवढे सपोर्ट स्टाफ महाराष्ट्राचे आहेत आणि टू बी फेअर सपोर्ट स्टाफशिवाय हा अ, ही गोष्ट करणं इम्पॉसिबल आहे, कारण अ, आमच्यापेक्षा जास्त हार्डवर्क त्यांचा असतो बिहाइंड the scenes. पूर्ण दिवस almost, be it our masseurs, Mamta ma'am, Purva ma'am, I mean आम्ही जे ग्राउंडवर करू शकतो ते नाही काय का- जे करत करू शकतात ते त्यांच्याशिवाय इम्पॉसिबल आहे. मारूबाई, मिहीर सर, अपर्णा मॅम आणि Annie sir and of course Abhi sir and Amol sir. I mean खूप खूपच चांगला सपोर्ट स्टाफ होता. But and of course big thanks to Diana ma'am and all the ex women cricketers also, ज्यांनी अ, त्यावेळी हा गेम खेळला जेव्हा ऑफकोर्स गेममध्ये जास्त काही नव्हतं, but they kept the game alive and they kept us moti आम्हाला एक मोटिवेशन होतं की आम्हाला पण त्यांच्यासारखं व्हायचं आहे. And thank you for supporting us and hopefully we keep making Maharashtra proud. Thank you.
अ, मला ह्या टीमचा अ, अभिमान वाटतो आणि आणि एक गोष्टीचा अभिमान वाटतो की सेमीफायनल आणि फायनल सर ह्याच मातीत झाली, मुंबईमध्ये झाली आणि डी वाय पाटील स्टेडियममध्ये झाली.
Yes, yes, yes.
अ, एवढंच सांगेन की जेव्हा आम्ही अ, दुसरीकडनं मुंबईमध्ये आलो, जेव्हा फ्लाईट घेऊन आलो, तेव्हा ॲज अ टीम एक अ, एक जोश होता की मुंबईमध्ये होणार काहीतरी, कायापलट होणार आणि ती झाली कायापलट. ही विजयाची कहाणी, हा विश्वचषक अ, केवळ या खेळाडूंचाच नाही, पण मी म्हणेन सर्व रा-, you know, अख्ख्या राष्ट्राचा आहे. अ, तर अ, पहिले सर्वप्रथम मी खेळाडूंचा आभार मानेन. ह्यांचं स्किल लेवल जे आहे सर, ते it is beyond imagination. You know, they are all skilled players, पण त्याच्याबरोबर अपार मेहनत आहे, आणखीन खूप परिश्रम केले. मी दोन वर्षापासून ह्या टीम बरोबर जुडलेला आहे आणि मी अ, दिवस रात्र बघतोय. एकच स्वप्न होतं ह्यांचं की वर्ल्ड कप जिंकायचं. तर ते अ, दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्वप्न पूर्ण झालं आणि ते only and only because of the players. Thank you very much.
नाही, खूप चांगलं वाटलं. म्हणजे अ, असं फेलिसिटेशन फर्स्ट टाइम झालंय माझं आणि म्हणजे मी फर्स्ट टाइम एवढं बघते अ, जिंकून. अ, मला पण thank you सांगायचं सगळ्या सपोर्ट स्टाफना आणि सगळे प्लेयर्स, फॅन्स, एव्हरीबडी. खूप चांगलं वाटतंय फर्स्ट टाइम जिंकून. तर thank you so much. Thank you.
Just want to say thank you from the bottom of our hearts for getting us here. Um, I know Maharashtra state has always supported us. Um, and also I would like to thank you, sir. Thank you, Ashish sir, and even Ajinkya Naik sir, for uh, all that you have done, especially Mumbai cricket. I know you were just a call away and you were always supporting women's cricket. So thank you from the bottom of my heart. Yesterday we'd gone to meet the Honorable President, and I said this then, I'll say it again today, that, um, you know, today everyone's following women's cricket, everyone loves it, uh, people are coming out in large numbers. But there were a group of girls who actually did it, and Diana ma'am is a living testimony of that, who did it without the fame, without the support, without the publicity.
Correct.
They did it without the money, but they did it purely for the passion and the love of the game. And because they sowed the seeds then, today we are enjoying the fruits. <laughs> The harvest with this thing. And, uh, uh, and yeah, it, and this World Cup is theirs as much as it is ours. So, on and, and not just Diana ma'am, there have been so many supporting women's cricket and playing and carrying forth this legacy. And we want to continue that legacy and leave this Indian women's cricket team in a better place for the generations to come and enjoy the fruits of everything that we've done.
Great.
So thank you so much. And also, uh, I think for me, my biggest pride is to have my parents here and to see that smile on their face.
Yes.
So, uh, as a family, we've been through a lot, but their support for me never changed. And they always tell me, whether you score, don't score, whether you play for India or no, you'll always be our baby girl and we love you the same.
Yes. Good.
And I think that means the world to me. So thank you, Mama and Dada also. <laughs> Thank you, sir.
Very good.